नमस्कार मित्रांनो, जर तुमच्यासोबतही या वारंवार घटना घडत असतील तर वेळी सावध व्हा. हे आहेत दैवी संकेत. ही असते वादळापूर्वीची शांतता, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीसोबत त्याच्या आयुष्यात कधी ना कधी अशा घटना घडत असतात. त्याला त्याच्या दैनंदिन आयुष्यात काही छोट्या मोठ्या घटना घडताना दिसतात, जसं की काच तुटणे, एखादी वस्तू हातातून खाली सांडणे, एखादा मेलेला प्राणी दिसणे. मात्र ह्या घटना सामान्य आहेत म्हणून आपण सोडून देतो, परंतु ज्योतिषशास्त्रामध्ये या घटनांचं विश्लेषण करून शुभ अशुभ संकेत सांगण्यात आले आहेत. त्याबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. तसेच त्याच्या प्रभावापासून वाचण्याचे उपाय देखील जाणून घ्या. घरामध्ये कुंकू सांडणे. अनेकदा तुम्ही घरात काम करत असतात आणि तुमच्या हातातून कुंकू खाली सांडतं. जेव्हा अशी घटना तुमच्यासोबत घडते तेव्हा तुमच्या मनात वेगवेगळे विचार येतात. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार कुंकू सांडणे हे एक अशुभ लक्षण आहे. जर तुमच्यासोबतही अशी घटना घडली तर महिलांनी ते कुंकू आपल्या भांगेमध्ये भरावं व एक कुंकवाची डबी भरून पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवावी. दोन नंबर, काच तुटणे. अनेकदा असं होतं की तुम्ही कुठल्या तरी शुभ कामासाठी घरातून बाहेर पडत असाल आणि अशा वेळी जर एखादी काच काचेची वस्तू तुटली तर त्याला देखील ज्योतिषशास्त्रात अशुभ मानलं जातं. असं समजलं जातं की तुम्ही ज्या कामासाठी बाहेर निघाला आहात त्यात अपयश येण्याची शक्यता आहे. अशा वेळी तुम्ही याच्या प्रभावापासून वाचण्यासाठी महादेवांना एका पांढऱ्या रंगाचे फूल व्हावे आणि मगच घरातून बाहेर पडावं. तीन नंबर, केसांच्या गुच्छाला ओलांडणे. घरात महिलांचे केस तुटून खाली पडणे ही एक सामान्य बाब आहे. मात्र तुम्हाला जर रस्त्याने जाताना अनेक केसांचे गुच्छ दिसले तर त्याला चुकूनही ओलांडू नका. असं मानलं जातं की त्यामुळे त्या व्यक्तींवरचं संकट तुमच्यावर येऊ शकतं. घरात मेलेला उंदीर दिसणं. उंदीर हे गणपती बाप्पांचं वाहन आहे. घरात मेलेला उंदीर दिसणं हा एक अशुभ संकेत मानला जातो. त्यामुळे कधी तुमच्यासोबत असं घडलं तर याच्या प्रभावापासून वाचण्यासाठी गणपती बाप्पांना एखादं लाल रंगाचं जास्वंदाचे फूल व्हावे असे ज्योतिषशास्त्र सांगते. त्यामुळे आपल्यावर आलेले संकट टळते. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.